नमस्कार. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला दारुण पराभव स्वीकारावा लागला. काँग्रेसने राज्यात आतापर्यंतची सर्वात खालावलेली कामगिरी केली. काँग्रेसचे अवघे 16 उमेदवार विजयी झाले. त्यानंतर आता काँग्रेसमध्ये वादाचे फटाके फुटू लागले आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एजंट असल्याचा आरोप आता त्यांच्याच पक्षातून उघडपणे होऊ लागला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसला विधानसभेत चांगल्या कामगिरीची अपेक्षा होती. विदर्भात काँग्रेसने लोकसभा निवडणुकीत मुसंडी मारली होती. त्यामुळे विदर्भातील 62 जागांपैकी महाविकास आघाडी आणि काँग्रेसला यश मिळेल अशी आशा होती. मात्र महायुतीने काँग्रेस महाविकास आघाडीचा धुव्वा उडवला. त्यानंतर आता काँग्रेसमध्ये वाद उफाळून आला असून आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. नागपूरमध्येच काँग्रेस उमेदवार बंटी शेळके यांनी नाना पटोलेंवर खळबळजनक आरोप केला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे RSSचे एजंट असल्याचा आरोप बंटी शेळके यांनी केला आहे. RSS मुख्यालय परिसरात प्रियंका गांधींचा रोड शो असताना सुद्धा नाना पटोले यांच्या इशाऱ्यावर संघटनेने मदत केली नसल्याचा आरोपही बंटी शेळके यांनी केला आहे. मला राहुल गांधींनी थेट उमेदवारी जाहीर केली असताना मात्र तरी सुद्धा नाना पटोले यांनी संघटनेला माझ्या प्रचारापासून दूर राहण्याच्या सूचना केल्या होत्या, असा गंभीर आरोप बंटी शेळके यांनी यावेळी केला आहे. एवढंच नाही तर विधानसभेतील निराशाजनक कामगिरीमुळे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर पक्षांतर्गत मोठी टीका होत आहे. काँग्रेसला विदर्भात चांगल्या कामगिरीची अपेक्षा होती, मात्र त्यांना यश मिळाले नाही. नाना पटोले हे स्वतः जवळपास 212 मतांनी विजयी झाले आहेत.